काही दिवसांमध्येच गणेश उत्सव आलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर हिंदू धर्मामध्ये गणरायाला एक विशेष स्थान आहे. कोणत्याही शुभ कार्याच्या आधी गणपतीची पूजा करावी आणि गणपतीला ओवाळावं ही प्रथा आहे आणि गणरायाला हे विशेष स्थान म्हणून मानलं जातं. बुद्धीची आणि ज्ञानाची देवता म्हणून गणरायाकडे पाहिलं जातं आणि गणेश उत्सवामध्ये देशभरात उत्साहात तो गणेश उत्सव साजरा केला जातोय. मी सध्या संभाजीनगरमध्ये आहे आणि संभाजीनगरमधील हे ग्रामदैवत म्हणून संस्थान गणपती आहे. या संस्थान गणपतीला एक विशेष स्थान आहे आणि या संस्थान गणपतीची अनेक वर्षांची एक इतिहास आणि प्रथा सुद्धा आहे. आपण जर पाहिलं तर संभाजीनगरमधील अनेक भाविक हे या संस्थान गणपतीला खूप मानतात. याला भाविकांची खूप इथे ये जा असते. आपल्यासोबत संस्थान गणपतीचे ट्रस्टी आहेत. काय म्हणतात, काय इतिहास आहे आणि या काही दिवसांवर गणेश उत्सव येतोय, वर्षभर या संस्थान गणपतीमध्ये भाविक येत असतात, काय म्हणणं आहे?
संस्थान गणपती हा ग्रामदैवत आहे आणि फार जुना आहे. इथं श्री टिळ लोकमान्यजी टिळक जेव्हा कोर्टाच्या कामाला येत होते तेव्हा ते इथं दर्शन घेऊन प इथंच कामाला सुरुवात करत होते. श्री बाळासाहेबजी ठाकरे यांनी या क कॉर्पोरेशनचे जेव्हा इलेक्शन लागले होते तेव्हा नवस केला होता व त्या कॉर्पोरेशनमध्ये शिवसेनेची सत्ता आला सत्ता आल्यानंतर त्यांनी संस्थान गणपतीला सोन्याचा मुकुट अर्पण केला होता.
किती वर्षांची ही परंपरा आहे?
आता हे मी सांगू शकत नाही की चौथी आणि माझी माझी चौथी पिढी इथं आता काम करते आहे आणि फार जुनं दैवत आहे हा. इथं मोठमोठे जे नेते येतात ते कोणत्याही शुभ कामाची सुरुवात इथूनच करतात. इवन कोणत्याही राजकीय पक्षाचे नेते आपल्या फॉर्म भरण्याकरता पहिल्यांदा इथे येऊन फॉर्म दर्शन घेऊन नंतरच फॉर्म भरतात.
एक पावन गणपती म्हणून गणरायाकडे पाहिलं जातं. काय म्हणजे कशा प्रकारे हे संस्थान गणेश उत्सवामध्ये विविध उपक्रम राबवतं, काय काय उपक्रम राबवले जातात?
गणेशोत्सवामध्ये दहा दिवस आमच्याकडून अन्नदानाचा कार्यक्रम होतो व त्यामध्ये साडेतीन ते चार हजार लोक रोज जेवण करतात व रक्तदान शिबिर घेतो, नेत्र तपासणी शिबिर घेतो आम्ही.
बरं, कशा प्रकारे संस्थान गणपती पावन गणपती म्हणून उभारण्यात आला आणि जे भव्य रूप आपल्याला पाहायला मिळते आज गण या मंदिराचं, कधी हे भव्य रूप करण्यात आलं होतं?
हे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भव्य रूप करण्यात आलं होतं, पण आमचं पुढचं असं प्लॅनिंग आहे का आम्ही आजूबाजूची जागा ब विकत घेतलेली आहे. लवकरच आम्ही भव्य मंदिर उभारण्याची आमची योजना आहे.
आपण पाहिलं तर या संस्थान गणपतीला एक खूप वर्षांचा इतिहास आहे. अ, त्याचप्रमाणे ह्या स- संस्थान गणपती पावन गणपतीमधून पाहिलं जातं आणि अ, विविध क्षेत्रातील राजकीय मंडळी असो, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी असो, हे इथे सतत येत असताना प्रत्येक अ, संभाजीनगरच्या कोणत्याही कार्याची सुरुवात ही संस्थान गणपतीच्या मिरवणुकीपासून होत असते आणि त्यामुळे आता अ, गणेशोत्सव येणार येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सुद्धा या संस्थान गणपतीकडून विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.